पोलादपूर नगरपंचायतीत आंबेडकर नगरमध्ये पिण्याच्या नळ वाहिनीमधून जंतू व किडे आढळून आल्याची घटना ताजी असतानाच पोलादपूर शहरातील भैरवनाथ नगर येथे पिण्याच्या पाण्यात किडे सापडल्याने भैरवनाथ नगर येथील नागरिक संतप्त झाल्याचे पाहायला मिळाले. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आंबेडकर नगर पोलादपूर येथे झालेल्या घटनेला दोन महिन्यांचा कालावधी देखील पूर्ण झालेला नसून पुन्हा पुन्हा या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलादपूर शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी देखील आनंदनगर येथे पिण्याच्या जलवाहिनीतून जंतू आल्यानंतर तत्कालीन मुख्याधिकारी कोमल कराळे यांनी संपूर्ण शहराचा पाईपलाईन आराखडा घेतला असून पुढील तीन महिन्यात पाईपलाईनचे काम सुरू होईल असे एका खाजगी वाहिनीला दिलेल्या सदृश्य बाईटमध्ये सांगितले होते. मात्र सदर घटनेला एक वर्षाचा कालावधी उलटूनही शहरातील पाईपलाईनच्या कामाला सुरुवात झाली नसल्याचे पोलादपूर शहर संघटक अमोल भुवड यांनी सांगितले. यामुळे नगरपंचायत प्रशासन नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करतंय का हा प्रश्न देखील नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. नळ वाहिन्यांमध्ये येणाऱ्या दूषित पाण्यामुळे उलटी, जुलाब यासारख्या साथीच्या आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत असून घडलेल्या घटनेनंतर भैरवनाथ नगर येथील संतप्त नागरिकांनी पोलादपूर नगरपंचायत येथे धाव घेतली. मात्र पोलादपूर नगरपंचायत येथे पूर्णवेळ मुख्याधिकारी नसल्याने प्रभारी मुख्याधिकारी विराज लबडे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करीत सदरील घटनेची माहिती देण्यात आली. नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी प्रमोद ठसाळे यांना नागरिकांनी निवेदन देत दोन दिवसात जलशुद्धीकरण झाले नाही तर पोलादपूर नगरपंचायतीला टाळा ठोको आंदोलन करणार असल्याचे सूचित केले. यावेळी पोलादपूर शहर प्रमुख शहर संघटक अमोल भुवड, वैशाली चिकणे, संतोष चिकणे, मालती चिकणे, शैला मोरे, शर्मिला बांद्रे, शोभा येलमकर, सारिका गायकवाड, अश्विनी गायकवाड, संतोष शिंदे आदी नागरिक उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.